पुण्यातील श्रीमंत लोकांचा परिसर म्हणजे घराची किंमत जवळपास पाच कोटी रुपयेच म्हणा. pune real estate राज्याच्या विविध भागातून pune शहरात कामाच्या निमित्ताने येणारे नोकरदार जवळच घर घेण्यासाठी प्राधान्य देत असल्याचे पाहणीतून समोर आले आहे. परिणामी ज्या भागात नोकऱ्या निर्माण होतात त्याच भागात घराची संख्या आणि खरेदी देखील वाढ होते. मोठ्या रहिवासी टाउनशिप, उत्तम पायाभूत सुविधा आणि सार्वजनिक वाहतूक सुविधा आणि कॉस्मोपॉलिटन वातावरणाच्या दृष्टीने pune शहराच्या मध्यवर्ती भागाला लागून असलेल्या डेक्कन परिसराला सर्वाधिक पसंती आहे. तसेच Deccan Gymkhana, cricket ground, corporate कार्यालय, पंचतारांकित हॉटेल, बाजारपेठ असल्याने आणि सक्षम पायाभूत सुविधा असल्याने राहणीमानाचा दर्जा पाहून नागरिकांची अधिक वर्दळ पाहायला मिळत आहे. पुण्याच्या पूर्व आणि पश्चिम भागासह शहराच्या मध्यवर्ती भागात अत्याधुनिक सुविधांचे गृह प्रकल्प उभारले जात आहेत. गेल्या वर्षभरात तब्बल एक लाख घरांहून अधिक सदनिकांची भर पडल्याचे बांधकाम क्षेत्रातील विविध सर्वेक्षणातून समोर आले आहे. यामध्ये डेक्कन जिमखाना, एरंडवणा, मॉडेल कॉलनी, आपटे रस्ता, शिवाजीनगर, कोथरूड, कर्वेनगर, वारजे, कात्रज, हिंजवडी, औंध, बाणेर, बालवडी, खराडी, हडपसर, विमाननगर, कल्याणीनगर यासह मुंढवा, कोंढवा या परिसराला ग्राहकांकडून सर्वाधिक पसंती मिळत आहे. या सर्व भागांमध्ये अलीकडच्या काळात विविध भागां माध्यमातून सर्वाधिक नोकऱ्यांची निर्मिती झाली असल्याने या ठिकाणी नव्याने होणाऱ्या बांधकामाची आणि तेथे उपलब्ध होणाऱ्या सदनिकांची संख्या देखील वाढली आहे. I T क्षेत्र, ऑटोमोबाईल क्षेत्र तसेच कॉर्पोरेट्स कंपन्यांची कार्यालये, नामांकित हॉटेल आणि दुकानांमुळे या भागांमध्ये खरेदी करण्यासाठी नोकरदार वर्ग उत्सुक असल्याचे दिसून आले आहे. त्यांच्या खिशाला परवडतील अशा किमतीची घरे उपलब्ध होत असल्यानेही या भागांकडेच सध्या ओढा जास्त दिसत आहे. पुण्यात घर भाड्याने घेण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी सर्वात जास्त मागणी असलेली ठिकाणे म्हणजे डेक्कन जिमखाना, तसेच लोकप्रिय भोजनालय, कॅफे, लाउन्ज, मॉल्स आणि हाय स्ट्रीट रिटेल, मनोरंजन क्षेत्रे आणि स्पोर्ट्स क्लबने गजबजलेले डेक्कन हे बहुतांश लोकांना आवडणारे निवासी ठिकाण बनले आहे. त्याचबरोबर फर्ग्युसन कॉलेज, मराठवाडा मित्रमंडळ college, Brihan Maharashtra college of commerce, Gokhale इन्स्टिट्यूटमध्ये राज्यासह देशभरातून विद्यार्थी शिक्षण घेत असल्याने त्यांच्यासाठी कॉट बेसिसपासून अत्याधुनिक सुविधा असलेल्या फ्लॅटची मागणी देखील जास्त आहे. तसेच जंगली महाराज रस्त्यावर असलेल्या मोठमोठ्या झाडांमुळे निवांत थंडावा अनुभवायला मिळतो. तर फर्ग्युसन रस्त्यावरील स्ट्रीट शॉपिंगसाठी तरुणाईचा मोठा ओढा नेहमी पाहायला मिळतो. डेक्कन जिमखाना काही भागांमध्ये रेडी रेकनरचा वर हा वेगवेगळा आहे. जंगली महाराज रस्ता, घोले रस्ता, आपटे रस्ता, फर्ग्युसन कॉलेज रस्ता आदी भागात रेडी रेकनरचा दर वेगवेगळा आहे. साधारणपणे दहा हजार रुपये ते पंचवीस हजार रुपयापर्यंत दर आहेत. अशा आहेत घरांच्या काही किमती. वन बी एच के जवळपास मिळतो आपल्याला ऐंशी लाख ते सव्वा कोटी रुपये, टू बी एच के सव्वा कोटी ते तीन कोटी रुपये, थ्री बी एच के तीन कोटी ते सात कोटी रुपये आणि फोर बी एच के म्हणजे जवळपास बंगलो, रो हाऊसेस पाच कोटी ते दहा कोटी रुपये. हे आहेत पुण्यातील श्रीमंत लोकांचा परिसर, जिथे आपल्याला या दरामध्ये घर मिळून जातं.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ability construction या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.